धारूर तालुक्यातील मोहीखेड येथील जलप्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. यामुळे परिसरातील शेतकरी व नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केलं आहे. तरी नागरिकांनी खबरदारी घ्यावी, पाण्यामध्ये घुसू नये असे आवाहन धारूर तहसील प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. सदरील जलप्रकल्प आज सोमवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता ओव्हरफ्लो झाला आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेली काही दिवसापासून विविध भागामध्ये पाऊस, मुसळधार पावसामुळे अनेक छोटे मोठे प्रकल्प भरू लागले आहेत. अनेक नद्यांना, ओढ्यांना पूर आला आहे. याच परिस्थितीमध्ये धारूर तालुक्यातील मोहीखेड येथील जलप्रकल्प हा शंभर टक्के भरल्याने ओव्हरफ्लो झाला आहे. तरी पाण्यामध्ये कोणीही घुसू नये, नागरिकांनी स्वतःचा जीव धोक्यात घालू नये, पर्यटकांनी तेथे जाऊ नये असे आवाहन देखील धारूर तहसील प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.